नमस्कार. आज आपण आपल्या शरीरातल्या एका अशा अदृश्य शक्तीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या मनाची शांतता आणि शरीराचं आरोग्य दोन्ही नियंत्रित करते. ही शक्ती म्हणजे वेगस नर्व्ह. चला तर मग या रहस्यमय नसेला जरा जवळून ओळखूया. असं होतं का कधी की सतत चिंता वाटते किंवा पचन नीट होत नाहीये, रात्री शांत झोप लागत नाही किंवा कधीकधी हृदयाची धडधड अचानक वाढते? ह्या सगळ्या समस्या खूप सामान्य वाटतात, नाही का? पण विचार करा, जर या सगळ्या वेगवेगळ्या वाटणाऱ्या समस्यांचं मूळ कारण फक्त एकच असेल तर? एकच असंतुलन जे आपल्या संपूर्ण शरीरावर परिणाम करतंय, आणि ते म्हणजे आपल्या वेगस नर्व्हचं असंतुलन. चला तर मग आपल्या शरीरातील ह्या सुपर हिरोची ओळख करून घेऊया. ही आहे वेगस नर्व्ह, आपल्या शरीरातली एक भटकणारी नस. वेगस नर्व्ह ही आपल्या शरीरातली सर्वात लांब आणि खरं तर सर्वात महत्त्वाची नस आहे. विचार करा, ही थेट आपल्या मेंदूपासून सुरू होते आणि शरीरातल्या जवळजवळ प्रत्येक महत्त्वाच्या अवयवापर्यंत पोचते. तिच्या या लांबचक प्रवासामुळेच तिला एक अगदी समर्पक नाव मिळालं आहे, the wandering nerve, म्हणजेच भटकणारी नस. ती खरंच आपल्या शरीरात सगळीकडे फिरत असते. बघा, तिचा प्रवास मेंदूपासून सुरू होऊन ती मान, छाती, हृदय, फुफ्फुसे, पोट आणि आतड्यांपर्यंत जाते. म्हणजे ती या सगळ्या अवयवांना जोडणारा आणि त्यांच्यात संवाद साधणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. आणि या नसेचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय आहे माहितीये? तर शरीराला एकच साधा संदेश देणं: आराम करा, तुम्ही सुरक्षित आहात, शांत व्हा. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराची नैसर्गिक रेस्ट अँड डायजेस्ट सिस्टीम आहे. पण जेव्हा ही नस नीट काम करत नाही तेव्हा काय होतं? तेव्हा आपलं शरीर सतत एका धोक्याच्या स्थितीत अडकतं. यालाच फाईट ऑर फ्लाईट म्हणजे लढा किंवा पळा मोड म्हणतात. इथे फरक अगदी स्पष्ट दिसतोय. जेव्हा वेगस नर्व्ह मजबूत असते तेव्हा मन शांत आणि शरीर निरोगी राहतं. पण जेव्हा ती कमकुवत होते तेव्हा शरीर सतत फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये, म्हणजे सतत तणावाखाली राहतं. आणि या फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये अडकल्यावर काय होतं? मग सुरू होते सतत की चिंता, घाबरल्यासारखं वाटणं, पचनाच्या समस्या म्हणजे गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता, हृदयाची धडधड वाढते, रात्री झोप लागत नाही आणि सतत थकवा व चिडचिड जाणवते. यामुळे डिप्रेशनचा धोकाही वाढतो. पण घाबरू नका, चांगली बातमी ही आहे की यावर उपाय आहेत आणि हे उपाय पूर्णपणे नैसर्गिक आहेत. चला, शांततेसाठीच्या या नैसर्गिक साधनांबद्दल जाणून घेऊया. पहिलं आणि सर्वात शक्तिशाली साधन म्हणजे प्राणायाम. त्यातही अनुलोम विलोम, म्हणजे एका नाकपुडीने श्वास घेऊन दुसऱ्याने सोडणे. आणि दुसरं म्हणजे भ्रामरी. भ्रामरी करताना जो गुणगुणण्याचा आवाज येतो ना, हम, त्या कंपनांमुळे, त्या व्हायब्रेशनमुळे वेगस नर्व्ह थेट ॲक्टिव्हेट होते. कमाल आहे ना? दुसरं तंत्र आहे योगासनं. बालासन, सेतुबंधासन आणि विपरीत करणी यांसारखी आसनं शरीराला आराम देतात. पण यातलं सगळ्यात महत्त्वाचं आसन म्हणजे शवासन. असं म्हणतात की शवासनामध्ये आपली वेगस नर्व्ह अक्षरशः रिपेअर मोडमध्ये जाते, म्हणजे स्वतःला दुरुस्त करते.
तिसरा उपाय आहे ध्वनी उपचार, म्हणजे साऊंड थेरपी. ओम किंवा गायत्री मंत्रासारखा जप करणं, बासरी किंवा वीणेसारखं शांत संगीत ऐकणं किंवा अगदी साधंसं गुणगुणणं सुद्धा खूप फायदेशीर आहे. आवाजाची ही कंपने वेगस नर्व्हसाठी एखाद्या औषधाप्रमाणे काम करतात. चौथा उपाय म्हणजे acupressure. कानाच्या आतील भागाला अगदी हळूवार मसाज करणं, छातीच्या मध्यभागी थोडा दाब देणं आणि मनगटावरच्या एका विशिष्ट बिंदूवर दाब देणं. हे दिवसातून दोनदा फक्त 2-3 मिनिट जरी केलं तरी खूप आराम मिळतो. या व्यतिरिक्तही काही सोपे उपाय आहेत. चेहऱ्यावर थंड पाणी मारल्याने डाईव्ह रिफ्लेक्स सुरू होतो आणि वेगस नर्व्ह क्षणात शांत होते. तसंच तिळाच्या तेलाने मालिश करणं किंवा अश्वगंधासारख्या आयुर्वेदिक वनस्पतींचा वापरही फायदेशीर ठरतो. तर आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्या सगळ्याला एकत्र करून संतुलनासाठीचा एक सोपा फॉर्म्युला तयार करूया. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हे फक्त काही तंत्रांपुरतं मर्यादित नाही. आपली जीवनशैलीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. मनमोकळं हसणं, निसर्गात फिरणं आणि चांगल्या सकारात्मक लोकांच्या संगतीत राहणं हे सगळं वेगस नर्व्हसाठी नैसर्गिक टॉनिकसारखं काम करतं. आणि हे आहे त्या सगळ्याचं सार. योग्य श्वास, शांत आवाज, योग्य स्पर्श, सकारात्मक भावना आणि निसर्गाचा सहवास या सर्वांची बेरीज म्हणजेच वेगस नर्व्हचं संतुलन. किती सोपं आणि प्रभावी आहे. त्यामुळे कुठलाही मोठा औषधोपचार सुरू करण्याआधी हे सोपे, नैसर्गिक आणि प्रभावी उपाय नक्कीच वापरून बघण्यासारखे आहेत. अनेकदा आपलं उत्तर आपल्या शरीरातच दडलेलं असतं. आणि जाता जाता एक विचार नक्की करा. आपल्या आजच्या धावपळीच्या आयुष्यातल्या ताणतणावाचं आणि आरोग्याच्या समस्यांचं उत्तर खरंच आपल्या शरीरातल्या ह्या एका प्राचीन नसेमध्ये तर दडलेलं नाही ना? नक्की विचार करा.